Hello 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 चे मालक जितेंद्र तांबे. जितेंद्र.
बागेत फुलल्या गुलाबाच्या कळ्या, बागेत फुलल्या गुलाबाच्या कळ्या, जितूरावांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या.
मावशीने अजून एक नाव घ्यायचं आहे, हर्ष जयंत परशुराम यांचं नाव घ्यायचं, हर्ष.
सोन्याच्या कपावर चांदीची बशी, सोन्याच्या कपावर चांदीची बशी. नाव काय म्हणतले?
मावशीने अजून एक नाव घ्यायचं आहे, वसंत खाके, मयूर खाके
गरम गरम भाजी बरोबर.
यांनी मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. तसेच सुनीता जयवंत कांबळे, सौ सुनीता जयवंत कांबळे यांच्याकडून गवळणीसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच प्रदीप शंकर पाष्टे साई निवास संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच लव्य.
अरे.
तुमची वाट ठेवा उतरून डोईची माट, पेंद्या सुद्धा मला तो राहा जाऊ नका, मथुरेच्या बाजाराला जाऊ नका.
हा कायदा कायदा हा हुकुम देवांचा, हा कायदा कायदा हुकुम देवांचा. हा
कायदा कायदा हुकुम देवाचा, हा कायदा कायदा हुकुम देवाचा.
बंद केली ही तुमची वाट, तेव्हा उतरून डोईचे माट. बंद केली ही तुमची वाट, तेव्हा उतरून डोईचे माट. पेंद्या सुद्धा मला तो राहा जाऊ नका, मथुरेच्या बाजाराला जाऊ नका.
कायदा कायदा हुकुम देवाचा, हा कायदा कायदा हुकुम देवाचा.
सारे मार्ग इथे जोडून आम्हा उभे केले देवानी. जावे मागे तुम्ही फिरून आम्हा सांगतो या देवानी. आमच्या देवांचा हुकुम तोडू नका, सारे अशीच कामा देऊन टाका. हा कायदा कायदा हा हुकुम देवांचा, हा कायदा कायदा हा हुकुम देवांचा.
कायदा कायदा हुकुम देवाचा, हा कायदा कायदा हुकुम देवाचा. हॅलो हॅलो, प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक याप्रमाणे आहे. प्रीती कदम.
राधे, श्रीकृष्ण भगवान मग कसे असतात? ते खरं आहे, पण दिवसेंदिवस मला किती रूपे धारण करावी लागतात याची जाणीव आहे? ऐक मग.
देवकी छाया गर्भात बाळ वाढत सुखात. देवकी छाया गर्भात बाळ वाढत सुखात. माझी अवतार ही कहाणी, राधी जन्म तो रेत. देवकी
छाया गर्भात देवकीच्या या गर्भात
माझी अवतार ही कहाणी राही जन्मा मथुरेत. पहिला अवतार मत्स्य मी संकासुर वधिला, दुसरा अवतार कूर्म पृथ्वी भारवाहिला, तिसरा वराह रूपी प्रल्हाद आणेला, चौथा नरसिंह रूपे तारियला प्रल्हादाला. माझ्या अवतारात हा लीला आज तू हे गजा नाव देव. माझी अवतार ही कहाणी राधे जन्मा मथुरेत. पाचवा अवतार वामन मी पाताली दाढीला, सहावा हा परशुराम निर्मियले कोकणाला, सातवा हा राम मी रावण मारिला, आठवा गोकुळच कृष्ण कंस वदनाला. युगाचे हे अवतार भक्त जना स्वतः राव.
देवकीच्या या गर्भात बाळ वाढतो सुखात.
माझी अवतार ही कहाणी राधे जन्मा मथुरेत. देव.
देवकीच्या गर्भात बालवाड तो सुखात.